बघा, दोन संख्यांचा लसावी आठशे दहा असून मसावी चोपन्न आहे, तर मोठी संख्या कोणती असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. तर इथं प्रश्नामध्ये लसावी दर्शवला, मसावी दर्शवला आणि त्या दोन संख्यांमध्ये ज्यांचा लसावी आठशे दहा, मसावी चोपन्न, मोठी संख्या कोणती असा प्रश्न विचारला. दर्शवलेला लसावी आठशे दहा इथं मांडा लेकरांनो, छेदस्थानी मसावी, याचा अर्थ लसावी भागीला मसावी करा. हे कशासाठी करायचं काय हे सोडवलं म्हणजे तुमच्या सहज लक्षात येईल. हा भाग जातो लेकरांनो पंधरा, लक्ष द्या, हा भाग पंधराने गेला. आता या पंधराचे अवयव पाडा, जसे की तीन आणि पाच, लक्ष द्या, असे अवयव पडतात. मग हे जे पडलेले तीन पाच अवयव आहेत, इथं या तीनला सुद्धा प्रश्नामध्ये दर्शवलेल्या मसावीनं गुणा, इथं सुद्धा त्या मसावीनं गुणा, म्हणजे त्या दोन संख्या कोणत्या याचा शोध आम्हाला इथं घेता येतो. लक्ष द्या, एक संख्या अर्थात त्यातली लहान तर एक संख्या मोठी असणार. आता हा गुणाकार तीन चूक बाराशे दोन हातचा एक, तीन पाचशे पंधरा आणि एक सोळा, एकशे बासष्ट ही एक संख्या. पाच गुणिला चोपन्न म्हणजे पाच चूक वीस, दोन पाचा पाचा पंचवीस आणि दोन सत्तावीस, ही दुसरी संख्या. आम्हाला प्रश्नामध्ये त्या संख्याच्या जोडीतील सर्वात मोठी संख्या कोणती असा प्रश्न विचारला. सर्वात मोठी संख्या, त्याचं उत्तर लेकरांनो सर्वात मोठी संख्या दोनशे सत्तर. एखाद्या वेळेस तुम्हाला जर सर्वात त्यातील लहान संख्या असा प्रश्न विचारला असता, त्यातील लहान संख्या, तर अर्थातच त्याचं उत्तर काय झालं असतं, एकशे बासष्ट. अशा पद्धतीच्या अनेक प्रश्नामध्ये इथं मात्र मोठी संख्या विचारली आणि उत्तर काय तर दोनशे सत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल तर अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, याच्यासाठी की मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त व्हावं. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी सोबत गणिताच्या काही समस्या असतील विचारण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला आणखी ही दर्जेदार संभाव्य अशा नित्य अनलिमिटेड प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. लसावी मसावी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.